या ठिकाणी सरस्वती किंवा महासरस्वती देवीचं आपण अंतर्मन पाहूया की या वयातली मुलं नंतर बघायला मिळणार आहेत का? फक्त एक काळजी घ्यायची की जवळ असून त्यांना पूर्ण मोकळीक द्यायची, म्हणजे त्यांना तसं वागू द्यायचं, फक्त ते कुठं चुकत नाहीत यावर लक्ष ठेवायला पाहिजे असं त्या म्हणतात. पुढे ते मुलांना दटावत नाहीत, त्याच्याकडून अपेक्षा ठेवत नाहीत किंवा ही ब्रँच घे, ती ब्रँच घे, ह्याचा मुलगा असा, हे सुद्धा ते काढत नाहीत. किंवा आम्ही गरीब आहो, गरिबीतून आम्हाला वर काढ असं सुद्धा हे करत नाहीत. आणि मुलं स्वसंघर्षाने वाढतात आणि त्यांना मर्यादा समजतात, त्या मर्यादेतच ते आपलं शिक्षण करतात. आणि पुढे हीच मुलं अशी गुणवान होतात की त्यांना प्रथम वर्ग मिळतो, हॉस्टेलमध्ये त्यांना गोल्ड मेडल मिळतं.
मोबाईल देता का? मोबाईल देता का एक?